बापरे, महाराष्ट्रात एवढे भयंकर रस्ते!
रुको जरा, सबर करो.
उबाठाच्या आश्रित सुषमा अंधारे यांच्या एकोणीस सप्टेंबर दोन हजार चोवीसच्या एका ट्विटमधला हा व्हिडिओ. अक्का, तुमच्या मराठवाड्याच्या भाषेत आम्ही काय धोत्रावर इन करून फिरत नाही की कानात बिड्या घालत नाही. जनतेला एवढं वेड्यात काढण्याचा धंदा बंद करा आता. हा व्हिडिओ मूळचा जिथला आहे तिथल्या चॅनलचा हा स्क्रीनशॉट दहा जुलै दोन हजार वीस ला अपलोड झालाय आणि त्यावेळी महात्मा उधोजीरावांचे सरकार होते. अक्का, तुम्ही टिवटिव केलेला हा व्हिडिओ मुळात चीन मधला आहे. काहीतरी सापडलं की एडिट करून शिंदे सरकार विरोधात वापरायचं ही उबाठाची सवयच आहे आणि ती तुमच्या अशीच अंगलट येते. अक्का, इतकंही खोटं बोलू नये, इतकंही रेटून नेऊ नये की लोकांना तुमची कीव वाटावी. माणूस स्वतःहून कसा तोंडावर आपटत जातो त्याचं हे उत्तम उदाहरण. महाराष्ट्रातील रस्ते बघायचेत ना, बघा, याला म्हणतात रस्ता. अटल सेतू, समृद्धी महामार्ग, कोस्टल रोड, अक्का याला म्हणतात रस्ते. शिंदे सरकारने बनवलेले महाराष्ट्रातील रस्ते असे आहेत.